आज बागेमध्ये महत्त्वाची कामं केले, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, रात्री दहा वाजता जर मी आली नसती ना तर आपले हे कोबीचं एकसुद्धा झाड वाचलं नसतं. कारण ही जी कीड होती ना डायरेक्ट झाडावर वर बसून एक एक झाड एका एका कीडनं पूर्णपणे घेतलेलं होतं. आणि तुम्ही बघू शकता सगळीकडे हे आता नाहीशी झालेली आहे. कारण काय होते, दुसरा उपाय म्हणजे असे जाडे रेती वगैरे आपण जाडे खडे असे आजूबाजूने टाकू शकतो. बघा, हे प्रत्येक रोपावर येऊन बसलेली होती आणि राहिलेले सर्व पानं खात होती. बघा, हे पूर्णपणे नाहीशी झालेली आहे. कारण ही काय करते, रात्री आधी मी उपाय केला होता बारीक शंकासाठी, ते तर दूर झाले होते. बघा, हे झाडावर अशी पडली, खूप झाडावर होती, प्रत्येक झाडावर होती. हे एकही रोप सकाळपर्यंत राहिले नसते जर मी रात्री बागेमध्ये एक चक्कर मारला नसतं तर. मी सहज आली, मी म्हटलं पानं खाल्लेले दिसू राहिले म्हणून आज रात्री जाऊन बघूया. तर तुमच्याही बागेमध्ये छोटे छोटे रोपं खाल्ले असेल तर एक चक्कर मारून या रात्रीच्या वेळेस आणि हे असे कामं करा. बघा तुम्ही आता हे कोबीची तीन तीन पानं आहे आणि हे रात्रभरात काहीच राहिले नसते, रोपे आपले पूर्णपणे खराब झाले असते, अर्धे तर खराब होऊन गेलेले होते. सकाळी मला हे असे दिसले तर मी रात्री जाऊन पाहिलं होतं. आणि हे काय करते, पानाच्या आड, कुंडीच्या मागे जिथं अशी लपायला जागा मिळाली ना तिथं लपते आणि रात्री बागेमध्ये येऊन पूर्ण बागे आपले खाते. बघा आता आजूबाजूने मी हे रेतीवर सुद्धा ते जाड्या खड्यांवर चालू शकत नाही. हा पण दुसरा उपाय आपण त्याच्यावर करू शकतो, म्हणून मी हा उपाय करून बघत आहे सगळ्या कुंड्यांवर. तरी पण आज रात्रीसुद्धा येऊन बघेल मी, कारण हे रोपे खूप कोवळी पानं, त्यांना कोबीचे वगैरे रोपे खूप जास्त आवडतात. पण बघा ह्या कापूरच्या उपयोगाने हे पूर्णपणे खाली पडलेले आहे झाडावरून. प्रत्येक झाड एका एका किडीने हे घेतलेलं होतं आणि नंतर सगळीकडे हे कीड अशी पडलेली होती. तुम्ही बघू शकता हा रिझल्ट मी तुम्हाला तो लगेच दाखवत आहे. रात्री दहा वाजता जर बागेमध्ये नसती आली तर माझ्या बागेचे आज एकही कोबीचं रोप वाचलं नसतं. तुमच्याकडे जर असं काही प्रकार होत असेल, खाल्ले जात असेल ना, तुम्ही नक्की जाऊन बघा एक वेळा रात्रीच्या वेळेला. रात्रीची कीड खूप संख्येनं बाहेर निघत असते. बघा अशी सगळीकडे चालताना दिसत आहे बघा इथं कुंडीच्या साईडला. आणि प्र जिथे जिथे दिसले तिथं मी नाहीशी केली, पण आज परत ती अजून कुठे असेल तर बाहेर निघणार हे मला हा माहीत आहे, म्हणून रात्रीसुद्धा येऊन बघा. बघा अशा रेतीवरती चालू शकणार नाही म्हणून मी असे लावलेले खडे खडे आजूबाजूनं. तरी पण आपण असे घरगुती उपाय करावं लागते. ऑर्गॅनिक जर तुम्ही पूर्णपणे करत असाल तर त्याच्यामध्ये मेहनत खूप घ्यावं लागते, केमिकलनं लगेच नाहीशी होऊ शकते. बघा ती मी तुम्हाला दाखवली कोथिंबीर, हे कांदे आपण लावलेल्या भाजीचा रिझल्ट, घरच्या घरातल्या वस्तूचा जो उपयोग मी सांगितला होता बघा त्याचा रिझल्ट. मुळ्या बघा किती जास्त आल्या, हिरवीगार पात सर्व तयार होईल ना तर इतकी छान दिसते हे आणि चवीला सुद्धा छान लागते. कोथिंबीरसुद्धा छान झालेली आहे. त्याच्यासोबत बघा जिथे कांदे लागले ना तिथे हे रोपे वर आलेले आहे. आणि अद्रकचं आधीच अद्रक लावलेलं असं होतं ना ते पण वर आलेलं आहे. त्याच्यानंतर दाखवते मी तुम्हाला कांदे तर भरपूर असे दिसत आहे वर आलेले आणि छान हिरवेगार पात स तयार झालेले.
त्याच्यानंतर हळद आधीची होती ना ती पण वर आलेली आहे. बघा अशा पद्धतीने घरच्या गोष्टीचा उपयोग करून आपण भर भरपूर भाज्या लावू शकतो. बघा ही हळद आधीची राहिलेली वर आली आणि बागेमध्ये येणाऱ्या पक्ष्यांचासुद्धा मी आनंद घेत असतो. खूप पक्षी बागेमध्ये येते आणि इतके फुलं उमललेले आहे ना ते बघितल्याशिवाय मन मात्र राहत नाही, म्हणून एकदा तुम्हालाही दाखवते. व्हिडिओ आवडत असेल.